नुकतंच सोशल मीडियावर नाशिकमधील एका सराईत गुन्हेगाराच्या मिरवणुकीचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. यानंतर नाशिक पोलिसांनी या गुंडावर कारवाई करत धिंड काढली आहे. या प्रकरणी समोर आलेल्या माहितीनुसार या गुंडावर 2023मध्ये तत्कालीन पोलीस आयुक्त यांच्या आदेशानं स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली असून वारंवार शहरात होत असलेल्या गुन्हेगारी कृत्यात सहभागी असल्याचं आढळून आल्यानंतर पोलिसांनी संशयित हर्षद पाटणकर याला स्थानबद्ध केलं होतं. या गुन्हेगारास नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध करण्यात आलं होतं. दरम्यान कारवाईची मुदत संपल्यानंतर कारागृहातून बाहेर पडलेल्या गुन्हेगाराची शहरातील शरणपूर रोड परिसरात मिरवणूक काढण्यात आली होती. या घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर नाशिक पोलिसांनी यावर कारवाई करत या संबंधित गुन्हेगारासह त्याच्या गाडी चालकाला अटक केली असून या मिरवणुकीत वापरलेल्या XUV गाडीवरही जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. यापूर्वीही अशी घटना समोर आली होती. दरम्यान यामुळे परिसरात दहशत आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होऊ शकतं. यामुळे या प्रकाराची गंभीर दखल घेत नाशिक पोलिसांनी तातडीनं कारवाई करत सराईत गुन्हेगारासह आणखीन एकाला अटक करत त्याची थेट परिसरातून धिंड काढली. हर्षद सुनील पाटणकर आणि पवन माणिक कसबे अशी अटक केलेल्या दोघांची नावं आहेत.
सरकारवाडा पोलीस ठाणेकडून MPDA अन्वये स्थानबद्ध केलेला सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकर हा त्याची स्थानबद्धतेची मुदत संपल्यानंतर तो कारागृहातून मुक्त झाल्यानंतर त्याने त्याचे साथीदारामार्फत तो राहत असलेल्या शरणपूर परिसरात मिरवणूक काढण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी मिरवणुकीत सहभागी झालेले हर्षद पाटणकर व त्याचे सर्व सहकारी, जास्तीत जास्त सहकाऱ्यांची ओळख पटवून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. मुख्य आरोपी हर्षद पाटणकर व त्याच्या मिरवणुकीत सहभागी झालेला तडीपार आरोपी गोपाळ नागोरकर दोघांनाही अजामीनपात्र वॉरंटची बजावणी करून कारागृहात परत रवाना करण्यात आलेले आहे. इतर आरोपितांची ओळख पटवीत असून त्यांनी गुन्ह्यात वापरलेली वाहने ताब्यात घेतलेली आहेत. वाहनांबाबत अधिक तपास चालू आहे. ती गुन्ह्यात वापरलेली आहेत किंवा चोरी केलेली आहेत त्याबाबत तपास करीत आहोत.
किती लोकांना ताब्यात घेतले?
एकूण 19 लोकांना ताब्यात घेतलेलं आहे आजपर्यंत.
हर्षद पाटणकर हा वारंवार गुन्ह्यामध्ये आढळून येत असल्यानं त्याला सुरुवातीला तडीपार करण्यात आलं होतं. मात्र त्यानंतरही तो पुन्हा काही गुन्ह्यांमध्ये सामील असल्याचं आढळल्यानंतर जुलै 2023मध्ये तत्कालीन पोलीस आयुक्तांच्या आदेशानं त्याला MPDA कायद्याअंतर्गत नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध करण्यात आलं होतं. त्याची मंगळवारी स्थानबद्धतेची मुदत पूर्ण झाल्यानं त्याला कारागृहातून सुटका झाली होती.